येऊन जा.
नाही, ठीक आहे. नाही, नाही,
या या.
गेलो गेलो काय आता
नाही, असे सोबत आले पाहिजे, आता आले पाहिजे. तुम्ही आठ वर्ष अगोदर.
हो.
त्यानंतर आपले आदरणीय आपल्या शाळेला आपल्या केंद्राला लाभलेले आदरणीय श्री राखुंडे सर यांनी आपले व्यासपीठावर स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर अचानक आज सहजपणे आपल्याला आपल्या शाळेला भेटीला आलेले माननीय मिलिंद भाऊ पगारे हे नाशिकवरून आलेले आहेत आणि हे पर्यावरण मित्र आहेत. आणि मुख्य म्हणजे हे काय करतात की हे यंग वन छान सगळीकडे असं पथनाट्य वगैरे सादर करतात, ज्यातून सोशल अवेअरनेससाठी ते प्रयत्न करत असतात. आणि मुख्य म्हणजे या वयातही ते अतिशय ॲक्टिव्हपणे काम करतात. तर त्यांनीही व्यासपीठावर स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि व्यासपीठावरील पाहुण्यांना मी विनंती करते की सर्वांनी दीप प्रज्वलन करून हार अर्पण करावा सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला.
हात चढवून द्या. अरे तुम्ही चढवा.
इकडे इकडे दादा,
तुम्ही अशा उभ्या. हा काय बाप बाप घ्या घ्या प्लीज, अरे घ्या,
कोणती माहिती?
ज्येष्ठतम परिचय.
हो, आपल्या हे ऑनलाईन सर्वे काम चालू आहे ना. टास्क म्हणजे एका कम्प्युटरात बरोबर आहे.
ते दिवा वगैरे लावून पंखा बंद करा थोडंसं.
महिन्याची टास्क
दिवा लावून घ्या, पंखा बंद करून घ्या.
नाही, त्यांनी प्रिंट काढून केली.
तेल कुठे झाले? दिवा लावून द्या.
काय माहिती, रिकामीची नाही काढता रिकामीची खूप लहान लहान.
अरे लावा तर तुम्ही.
लावून द्या मग
पहिले भरली ऑनलाईन मध्ये एक्सेल शीट शेअर केली एका जणाला, त्याला पी डी एफ करून आणली.
दिसला तर दिसला, मग आता का लावून
पण तुम्ही कसं केलं?
काढा बाहेर थोडी. लावा ते ग्लू. नाही नाही, अगरबत्ती लावून द्या असेल तर.
दीप प्रज्वलन झाले आहे. यानंतर आपण आपल्या पाहुण्यांचे स्वागत करूया. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री मान्य स्नेहाताई यांचे स्वागत मान्य नवीन आपल्या नागपुरे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
नाही, ती आता सातवी झाली, आठवी जाईल ती शाळेत. ती माधव जागीच आहे माझी. पूर्ण ट्रेनिंग नाही भेटलं बापू.
दुसरे
ट्रेनर आज ठेवायला पाहिजे. ट्रेनर माणसं ठेवायला.
काही माणसं बदलले होते काही कामाचे. त्यानंतर आपल्या केंद्राचे आपले केंद्रप्रमुख माननीय राखुंडे सर यांचं स्वागत लिचड सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तुम्ही सध्या नाही का नंतर बोलत चालेल.
त्यानंतर आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आपले पाहुणे यांचे स्वागत राठोड सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर इथे उपस्थित आपण सर्व पाहुण्यांचे मी शब्द सुमनांनी स्वागत करते. आणि खरं तर आपण इथे निरोप समारंभ आणि सत्कार सोहळा साजरा करणार होतो, पण त्यासाठी आपण विशेष एक इव्हेंट साजरा करूया, त्याला वेगळेपणाने आणि खूप छान आनंदात जल्लोषात साजरा करूया. आज आपली शिक्षण परिषद आहे आणि या निमित्ताने आपण सर्व फार काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी आपण एकत्र येत असतो आणि खरं तर त्या महत्त्वाच्या कामामध्ये एक अतिशय अमूल्य असं मार्गदर्शन करणारे आपले Milind Pagare सर इथे आलेले आहेत. तर मला वाटतं की त्यांच्या मार्गदर्शनाचा आपल्याला सर्वांना लाभ व्हावा आणि योगायोग एवढा चांगला की ते आज येणार होते आणि आजच आपली शिक्षण परिषद होती. तर हे खरं तर मुलांची गप्पा करायला, आम्हा शिक्षकांशी बोलायला ते आलेले. मात्र त्यांना मी जेव्हा सांगितले की आज शिक्षण परिषद आहे आणि शिक्षण परिषदेनिमित्त वीस पंचवीस शिक्षक इथे जमा होणार आहेत, तर ह्या शिक्षकांशीही मला थोडंसं हितगुज करायची संधी मिळेल असं त्यांचं म्हणणं पडलं. तर त्यांची इच्छा होती म्हणून मग हे आयोजन, आणि राखुंडे सरनी पण त्यासाठी परवानगी दिली, त्यासाठी त्यांची मनापासून आभार. आणि सर सर मी तर म्हणलं प्रास्ताविक यांना थोडं यांना जायचं आहे तर लवकर. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपले माननीय केंद्र प्रमुख राखोडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
माईक घेऊन बोलाच लागेल ना.
नाही नाही नाही.
तर सर्वांना नमस्कार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला नमन करतो. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शेकापूरबाई शे सौ स्नेहाताई फुल आणि आजचे प्रमुख आपले उपस्थित पाहुणे Milind Pagare, श्रीमानजी मिलिंदजी पगारे, या ठिकाणी सगळे उपस्थित आपले शिक्षक बंधू आणि भगिनी.
Milind Pagare.
तर आज आपण इथे कशासाठी जमलो हे आपण नंतर बोलूच, कारण का आपण त्याच्यासाठी इथे जमलेलो आहोत. आपलं हे चालणारच आहे. सर आपला परिचय ते बसून आहे तिकडे अच्छा, सोबत आहे का मॅडमच्या?
मित्र आहे.
चला तुम्हाला सुद्धा नमस्कार.
नाही सर, त्यांच्या
त्यांच्यासोबत आहे का? तुम्हाला सुद्धा नमस्कार.
त्यांचे ते पुतणे आहेत दोन आणि ते
असं कोणाच्या तरी सोबत आहे ना?
हो.
आणि या शाळेतले आमचे छोटे बालगोपाल, तर बोलण्यासारखं भरपूर आहे. जास्त प्रास्ताविकमध्ये वेळ न घालवता मी इथे थांबतो आणि सरांचं जे काही त्यांना जे व्यक्त करायचं आहे ते त्यांनी सुरू करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो. थोडक्यात अगदी माझी ओळख सांगतो मी. मी चाळीस वर्ष खाजगी नोकरी केली भारतात आणि परदेशात. मेकॅनिकल इंजिनियर म्हणून मी रिटायर झालो जामनगर रिलायन्स मधून.
साडेचार वाजे.
रिफायनरीमध्ये मी नोकरी केली शेवटची कमी त्याच्या आधीच त्याच्या आधीच don't worry. तर या प्रदीर्घ अशा नोकरीच्या कालावधीत, खाजगी नोकरीच्या कालावधीत केमिकल कंपनी असेल, रिफायनरी असेल, याच्याशी माझा संबंध आला. आणि या नोकरीच्या दरम्यान माझे खूप सारे निर्व्यसनी सहकारी कर्करोगाने गेलेले मी बघितले. मग मी शोध घेतला असता प्लास्टिक आणि त्याच्याशी संबंधित रसायनं आहेत ही कर्करोगास कारणीभूत आहेत असं माझ्या लक्षात आलं. आणि मग लोकांना ही गोष्ट समजावी, सांगावी यासाठी मी प्रबोधन काम सुरू केलं. आणि आजवर गेल्या बारा चौदा वर्षामध्ये भारतभरात आठ राज्य फिरून मी एक हजारच्या वर शाळा कॉलेज अटेंड केलेले आहेत. आणि के जी टू पी जी असा माझा ऑडियन्स आहे. आता नुकताच सोलापूर विद्यापीठात मी जाऊन आलो आणि तिथे एक दिवसीय कार्यशाळेत मी अध्यक्ष होतो नॅशनल एन एस एस राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये. तर खूप सारे कामं प्लास्टिक पोल्युशन रिलेटेड मी करत असतो.
शाळेत जाता जाता माझ्या असं लक्षात आलं की मुलांना त्यांचे जे रेग्युलर शैक्षणिक साहित्य असतं त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळ्या साहित्याची गरज असते आणि म्हणून मी स्वतः माझ्या हाताने बनवलेली आता सध्या चाळीस शैक्षणिक साहित्य माझ्याकडे आहे. माझं जे बॅनर आहे ते कापडाचं बॅनर आहे, प्लास्टिक कचऱ्यातून बनवलेला स्टूल इथे तुम्हाला दिसेल, तो मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. माझ्याकडे खूप सारं शैक्षणिक साहित्य आहे. माझ्याकडे जे कंपास आहे त्याचं प्रात्यक्षिक सुद्धा मला दाखवता येईल. मी फक्त अर्ध्या मिनिटात अचूक वर्तुळ ज्या मापाचं दिलं त्या मापाचं बिना स्केलचं, माझ्या वस्तूमध्येच स्केल आहे, खडू न चुकता कमीत कमी वेळेत मी फळ्यावर वर्तुळ काढून दाखवतो. असं साहित्य मी माझं माझं बनवलेलं आहे. माझ्याकडे जे साहित्य आहे ते सगळे हटके आहेत, इनोव्हेटिव्ह आहेत आणि खूप सारे असे साहित्य आहे. मगाशी मी आल्या आल्या थोडीशी झलक दाखवलेली आहे. आता जाता जाता मी फारसं काही शैक्षणिक साहित्य दाखवत नाही. माझं मॅक्झिमम साहित्य जे आहे, प्राथमिक जे आहे ते मी या शाळेला देऊन जाणार आहे. पण माझं जे माध्यमिक साहित्य आहे त्यापैकी सुद्धा मी बरंचसं देऊन जाणार आहे, कारण एकदा आणली पेटी भरून मी परत न्यायची अशी काही इच्छा नाही आहे माझी. ते त्यांच्या मग इच्छेने त्याचा विनियोग करतील. तर मुख्य म्हणजे माझ्याकडे जे शैक्षणिक साहित्य आहे ते जास्तीत जास्त मुलांना फायदा होईल. बरं, हे नुसतं फिजिकल साहित्य झालं, डिजिटल साहित्य मी पेनड्राईव्हमध्ये भरून दिलेलं आहे आणि ते सुद्धा मॅडमने बघितलंय, उपयुक्त आहे. म्हणजे तुमचं शिक्षकांचं जे काम आहे, तुमचा मेन हेतू काय आहे, मुख्य उद्देश आहे की विद्यार्थ्यांपर्यंत तुमचा संबोध पोहोचला पाहिजे, संबोध स्पष्टीकरण झालं पाहिजे, तुमची जी कल्पना आहे ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. तर ती अधिक चांगल्या प्रकारे इफेक्टिव्हली कशी पोहोचेल याच्यासाठी माझ्याकडे फिजिकल आणि डिजिटल असे दोन्ही साहित्य आहेत आणि ते दोन्ही माझ्याकडे फ्रीली विना मोबदला उपलब्ध आहे. ज्याची इच्छा आहे त्याने त्याचा वापर करायचा आहे. आता गेल्या वर्षी मॅडमला पुरस्कार मिळाला होता, राज्य पुरस्कार होता. इतक्या मोठ्या शिक्षकाची भेट होणं <laughs> ही सुद्धा माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. हजारच्या वर जरी माझ्या शाळा कॉलेज फिरून झाल्या असल्या तरी असे गुणी शिक्षक फार कमी आहेत, हे तुम्हालाही माहित आहे, बरोबर? तर आज फार काही न बोलता तुमचं रेग्युलर कामकाज आहे ते चालू होईल. माझ्या या कामासाठी जर तुमची इच्छा असेल भविष्यात कधी आपण पुन्हा भेटू शकतो, पण तुम्हाला बेसिक माहिती झाली की माझ्याकडे काय आहे. मी माझ्या K G to P G म्हणजे अगदी प्राध्यापकांपर्यंत माझे लेक्चर होतात, डॉक्टरांसाठी लेक्चर होतात, अधिकाऱ्यांसाठी होतात.
दोन हजार अठराला जी प्लास्टिक बंदी झाली त्या काळामध्ये अधिकाऱ्यांसाठी महाराष्ट्रभर मी लेक्चर केले. त्याच्यानंतर छत्तीसगडचे त्यांचं जे प्रदूषण मंडळ आहे त्यांच्यासाठी अधिकारी असेल, विद्यापीठ असेल, कॉलेज, शाळा, खूप सारे मी प्रबोधन कार्यक्रम केलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला एवढी माझी माहिती पुरेशी आहे. थोडक्यात जी माहिती मी तुम्हाला सांगितली त्याच्या पुढे भविष्यात तुम्हाला या शाळेमध्ये मी जे साहित्य देऊन जाईल ते बघण्याची संधी मिळेल. आणि जर तुम्हाला वाटलं की असंच जर मोठं काही काम असेल, जास्त शिक्षक येत असतील, तर मी माझं अजून जास्त साहित्य नक्कीच घेऊन येईल. आज या ठिकाणी मी थांबतो, पण थांबण्यापूर्वी मला मॅडमचा सत्कार करायचा आहे. तर सर प्लीज.
घ्या. घ्या. चांगला फोटो काढ. अच्छा. अरे
दुरून घे ना बाळा.
दुरून घे, दुरून घे.
हा
या आता वर.
मॅडमच्या चेअरवर उभा हो. तर मॅडमचं नावही लिहिलं त्याच्यात.
हो.
हा टॉवर मी स्वतः डिझाईन केलेला आहे आणि स्वतः मी तो हाताने बनवलेला आहे.
दीपाली टावर.
आणि असे गुणवान शिक्षक अधिकाधिक व्हावेत, अधिकाधिक लोकांना प्रेरणा मिळावी अशी माझी इच्छा आहे. हा सर.